बघू शकता बड्डे गर्लचा अवतार बघा. इकडे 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 इकडे. तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
हा अवतार असा कसं आहे? हा असंच कसं आहे?
असंच आहे.
झुरलेलं केस कसं तुझं? हा तर गाईज बघू शकता कसा मस्त असाच झालेला आहे डेकोरेशन. नॉर्मली गेले. आता लाईट बीट ऑफ करू आम्ही आणि कमी पडली. कालच शूट करायचा होता, काही रिझन होता त्याच्यामुळे आम्ही चेंज केला थोडा. इकडे बघा आता गणपती वगैरे मस्तपैकी ठेवलेला आहे.
इस्माईल.
परत एकदा आणि
आया आया.
काही ना फक्त आता ना काही लावू नको, फक्त थांब थांब थांब, काही लावू नको, फक्त हात नाही फक्त तिचा
अरे मग व्हिडिओ.
बस. आता तांदूळ जे लाव आतमध्ये आतमध्ये.
एवढा खूप वरती पण टाकले त्यांनी.
परत एक मिनिट हा. परत हळदी कुंकू जे पहिला हळदीचाच लाव, नंतर कुंकवाचा लाव.
चालेल लागच नाही.
अरे हात खाली. 1 2 3 रेडी.
कर ना कॅमेरा. दे. बस टाकू.
हा एक minute, ready ready. Finally ready झालेलं मस्त की मम्मी भरते हार फ्रीजमध्ये ठेवलेला, सकाळीच आणलेला मी हार जाऊन लवकर. आणि मग मानसीचा आपण शूट करायला लागलो. शूट वगैरे झालं, आता एडिटिंग बाकी आहे ती बघू नंतर.
नाही का काढणार मग? जा. असा आहे वरा.
फायनली मस्तपैकी बनवून घेऊन आलो भजे आणि लसूण सुद्धा घेतलाय घरासाठी. हॅलो anilsalvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सुहानीचा बर्थडे, बघू तिला विश करूया, कारण संध्याकाळी मी घरात नाही. बघू धीरजला शूट करायला सांगेल बर्थडेचा केला तर मग तुम्हाला दाखवेल. मी चाललोय बाहेर, कुठं झालंय तुम्हाला नंतर सांगेल, आता नाही सांगणार. तर चला तिला विश करू पहिला आणि मग आता शूट आहे लगेच मला तो करून येतो मानसीच्या इथं. कसला आहे तो पण तुम्हाला सांगतो कसला शूट आहे मानसीच्या इथे. पहिला सुहानीच्याकडे जाऊ. बघू शकता बर्थडे गर्लचा अवतार बघा. इकडे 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 इकडे. तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
हा अवतार असा कसं आहे? हा असंच कसं आहे?
असंच आहे.
झुरलेलं केस कसं तुझं? हा पार्टी भेटेल ना?
हां.
पण मी संध्याकाळी नाही हो बर्थडेला, हे बाहेर चालले हो. कसा मग? हा
मला नाही माहित.
तुला ना माहिती म्हणजे सांग तू लवकर, मला पार्टी केव्हा देशील मग? हा हम्म काय करत
मला नाही माहित.
परवा?
बघू ना. ठीक आहे, चल बाय. तर चला जाऊ आपण मानसीच्या इथे, तिचं पत्रिकांचं पूजन करायचं आहे काहीतरी, तो रील शूट करायचे आहे. मला पण नव्हतं माहिती, त्या दिवशी गेलो होतो होलीच्या दिवशी, पण ती बोलली का पोरं आहेत, म्हणजे ट्युशनला पोरं येतात त्याच्याजवळ, आणि मग जागाच नव्हती तिकडे काय करायला, आणि शुभम पण नव्हता घरी. तर बघूया आता आहे की नाही घरी. काल बाहेर जाणार होती आणि पाचवीसुद्धा होती, त्याच्यामुळे मग जाऊन दे. आता बघू, मावशी वगैरे आले, मामाची गाडीसुद्धा आहे, जर झालं तर करू आज, नाही तर मग उद्याला घेऊन जाईन मी शूट, कारण की आज मला बाहेर शूट आहे, त्याच्या निमित्तानेच मी बाहेर चाललो आहे, दुसरं काय नाही. आता लागोपाठ 4-5 शूट आहेत, काय सांगू तुम्हाला. रात्री पण होता पण मी नाही गेलो, आमचं पाईपलाईन फुटलेला, तर काल वाटतं ब्लॉग नाही बनवलं त्यासाठी मी. तर बघूया. पोचलो आणि आम्ही तयारी चालू केली, अर्धी तर झालेली आहे, बघू शकता स्वस्तिक कसं काढले. नाणी करतो मस्तपैकी आरतीची तयारी, छोटीशी फुलं वगैरे टाकल. शुभम आता स्वस्तिकला असा करवा करतोय थोडासा, आणि मानसी गेले तयार व्हायला, मामा सुद्धा आले कोपरखैरण्यावरून आम्हाला मदत करायला. एक व्हिडिओसाठी काय जुगाड करायला लागतं तुम्ही विचार करा. आणि लोक व्हिडिओवरून सांगतात की कॉपीराईट काढून टाक, किती मेहनत असते व्हिडिओ मागे हे तुम्हाला कळत ना. फक्त एवढाच लोकांच्या व्हिडिओ चोरून अपलोड करायचे, री अपलोड करायचे. तर सुधरा, स्वतःचा व्हिडिओ कंटेंट तयार करा बिंदासली, आणि तुम्हाला कोण कॉपीराईट पण देणार ना. माझा एवढाच येतोय. आता मामा सुद्धा तयार करायला लागला, अर्धी मामाने गेली, म्हणजे तिघंही मिळून गेले. आता नानी फक्त आरतीची तयारी करतात, तर तोपर्यंत मानसी तयार होऊन येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. पुढचा शूट शॉर्ट व्हिडिओला जाईल, जेवढा होईल तेवढा दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. डेकोरेशन अजूनही चालू आहे, बघू शकता आम्ही काय जुगाड गेले, फुलं आली आणि कमी पडली.
नाही, आज जरा मी बाहेर होतो.
काल शूट करायचा होता, काही रिझन होता त्याच्यामुळे आम्ही चेंज केला थोडा.
उद्या हो, मला ते भाचीचं लग्न चालू आहे ना, जरा आमंत्रण चालू केलं आजपासून.
इकडे बघा आता गणपती वगैरे मस्तपैकी ठेवलेला आहे, आणि इकडे छोट्या पत्रिका ठेवल्या, 3 प्रकारच्या पत्रिका छापल्या ना आम्ही, डेंजर एकदम सीन.
तर मग उद्या आहे मी. उद्या भेटू ना. मग उद्याचं सबमिशन पण करून घेतो.
3 नाही 2 प्रकारचे आहेत, तर कवर तसा आहे ना म्हणून मला म्हटलं 3 प्रकारच्या, आणि एक त्या कवरच्या आतमध्ये होत्या पत्रिका.
हे रेग्युलर आहेत आणि ते प्रमुख पाहुणे.
हे आपल्या रेग्युलर आहे, त्याने एक खास माणसांसाठीच आहेत पत्रिका त्याच्यासाठी.
फोटो असेल तर पाठवा ना मला.
तर बघू शकता शुभम बघा कसा सजवतो मस्त एक गणपती बाप्पा, अजून मोराचा पीस आणि मणी वगैरे लावायचंच आपल्याला, ते डायमंड असतं तसं. तर गाईज बघू शकता कसा मस्त असाच झालेला आहे डेकोरेशन, नॉर्मली गेले. आता लाईट बीट ऑफ करू आम्ही आणि मग दाखवतो तुम्हाला. आता फक्त एक नॉर्मली फोटो काढतो,
शुभम ये इकडे पटकन.
मामा काढतोय फोटो आली. <laughs> शुभमनी गेले लाईटी चालू सगळे.
जरा यो.
गाईज बघू शकता नवरी रेडी झालेली आहे आणि नानी आता बोंबलायला लागलेली आहे. नानी झाले लेट, नानी झाले बाहेर. आता पिऱ्याचा जुगाड चालू आहे.
कुठं ठेवू?
इथे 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 इस्माईल.
परत एकदा नानी
आया आया.
काही ना, फक्त आता ना काही लावू नको, फक्त थांब थांब थांब, काही लावू नको, फक्त हात नाही, फक्त तिचा हात मगाशी असं दाखवलं.
राहू दे. इथली वाट बरं का बाहेर.
परफेक्ट आहे.
ओके.
आता गणपतीला हे सांगते तिला.
ते साईडच्या येतं ना.
मोती पण जाऊ कर.
नको मोती नको.
टाकू.
थांब.
वर्षा कर ना कॅमेरा.
दे. बस टाकू.
थांबा एक मिनिट. रेडी रेडी
व्हिडिओ.
तुझे खोल ना.
गाईस, आमची शूटिंग चालू आहे.
पत्रिकेला नाव घेतलं ना.
तो ना, तो ना.
नानूला काहीच नाही समजत.
बंद कर, बंद कर, बंद कर खाली. 1 2 3 रेडी. डन. ठेवा ते पत्र.
कसं वाटतं?
असं मस्त वाटतं ना व्हिडिओ शूट करताना. लोकांना ते व्हिडिओ मागची मेहनत ना करत.
माझा हात.
अरे बघ व्हिडिओ.
म्हणजे बस आता तांदूळ जे
एवढा खूप
आतमध्ये आतमध्ये.
वरती पण टाकले ना.
परत एक मिनिट हा. परत हळदी कुंकू जे पहिला हळदीचाच लाव, नंतर कुंकवाचा लाव.
तो हलत लागच नाही.
अरे हा जराशी जे फक्त दिसली पाहिजे. हा बा हा जे हात कर. आता कुंकू जे तो बोट फिरव बस बस. ओके. आता जे तांदूळ जे त्यांचे जे त्यांचे जे कणांचे जे पत्रिका फक्त फिरवून ठेव बघ, फक्त ओपन फिरवून ठेव फक्त.
यांना का
अशी फिरवलीस ना तुम्ही, अशी फिरवून ठेव ना, बोटान वरती कर, मग त्याच्यात तांदूळ टाक.
दोन्ही एकसाथ जाऊ का एक एक टाक?
नाही, एकच जे कुठला तरी. आता दोन्ही एकत्र ये ना, दोन्ही एकत्र जे जाऊन मिक्स करू, एकदा टाकायचं आपल्याला. अरे ये थोडं, ये थोडं जे, ये थोडं जे, असं जे ना तू बस बोटांवरती कर ना टाक.
हो मी तू चालू कर ना, म्हणजे येतं मी. मी बरोबर
अरे तीस वर्ष टाक ना असं त्याच्यावर ये.
अरे ते फाटले.
मग तो फाटू तो ना दिसत जे, तू फक्त असं वर्ष टाक त्याच्यात परत. अरे दिसत ठेव ना तांदूळ.
अरे हिचं नाव ओपन हो जास्त.
अरे ओपन नको करू, याच्यावर टाक डायरेक्ट. दिसत ठेव यो.
खाली पडलं चालतील.
हा चालतील, दिसत ठेव तांदूळ.
अरे जे ना दुसरी पत्रिका लावणार तिथं.
थांब थांब थांब, दुसरी पत्रिका घे ते दिसत ठेव फक्त तांदूळ.
जे जरा अशी खोल ना, ते वरचे पानावर टाक.
असं खोललीस ना बस, अशी दिसत ठेव, दिसत टाक.
चढ.
हा असं टाक, दिसत.
ईशा हे यावाला टाक ना, यावाला टाक.
थांब थांब थांब, ती खोलू नको. आता बघ पत्रिकांवर.
किती त्रास घेतो आई.
लोकांना इझी वाटतं ना.
बघ ना.
आता ओपन करा, मी सांगितलं. 1 2 3. पहिले ते बोटान अटकून जे तुला गुंतवून जे ओपन करायचं ते ना तर ओपन नाही व्हायची. सबस्क्राईब करा चॅनलला जाऊन. एवढा मेहनत करायला लागतं, लोकांना कळत ना ना. रेडी कर ओपन. आता असं चित्त दाबून ठेव एक हाताने, थोडंसं तांदूळ टाक याच्यावर, नंतर ते परत इथं टाका तांदूळ.
बहुत ही ज्यादा.
जास्तच नाही. फायनली मस्तपैकी शूट करून झालेलं आहे आणि आम्ही स्वस्तिक वगैरे उचलला, फक्त एक गोल असे रिंग बनवले, याच्यामध्ये जरा तांदूळ, फुलं आणि आपले मणी टाकले. मणी पण छोटे होते म्हणून ॲडजस्ट केले आम्ही, तर नाही इलाज आहे, बनल तेव्हा बघा. तेवढी मला वाटतं ना तेवढी ना होणार चांगली, पण चांगली करायचा नक्की प्रयत्न करा. नवरी बघा, काही दिवसांवर लग्न आहे, <laughs> काही दिवसांवर म्हणजे येत्या एप्रिलमध्ये वाटतं तुम्हाला लग्न आहे घरामध्ये.
कोण बोलत?
हल्ली पत्रिका वाटायला नानीला पाठवली, पहिलं पत्रिकेचं आम्ही पूजन वगैरे केलं मगाशी, म्हणजे शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला बघायला भेटेल. तर शुभमने शूट केला असेल ब्लॉगसाठी मला, तर ठीक आहे, ते तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामध्ये पत्रिकेचं वगैरे शूट केला, नंतर मग नानी केली पत्रिका वाटायला, नंतर मग आमचं आम्ही काम करायला लागलो. मस्त शूट वगैरे करून झालेलं आहे. आता निघायचं मला एक बाहेर कामानिमित्त जायला, तर पुढं सांगतो काय होतं, मग ते तुम्हाला बघायला भेटेल कशासाठी चालू आहे. आणि लगेच आपल्याला तिलक सेरेमनी पण आहे 21ला. 3 ऑर्डर आहेत, पण 3 ऑर्डरमध्ये ना आता माझी घरचीच ऑर्डर कंप्लीट करायचा विचार चालला आहे, म्हणजे आमच्या बाबांच्या मुलीची. तर दाखवेन तुम्हाला मी तेव्हा. आता त्यांच्याच घरी चाललो आहे, कुठे चाललो आहे ते पण बघा. फायनल रेडी झालेलं मस्त की मम्मी भरते हार, फ्रीजमध्ये ठेवलेला, सकाळीच आणलेला मी हार जाऊन लवकर. आणि मग मानसीचा आपण शूट करायला लागलो. शूट वगैरे झालं आहे, आता एडिटिंग बाकी आहे ती बघू नंतर. आता चाललो आहे मस्तपैकी गणेश पूजनसाठी, म्हणजे कशाचं गणेश, घराचं गणेश पूजन केलं, कारण घरामध्ये लग्न जमले आमच्या, त्याच्या निमित्त. तर चला पटापट करून येऊ आपण मस्तपैकी, दाखवतो कुठं झालं आहे आणि कोणाचं लग्न जमलं आहे तेच तुम्हाला सांगतो, आणि कधी आहे ते पण तुम्हाला सांगतो. आता डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटेल. फायनली पोहोचलोय बघा, दीदीचा आल्यात मस्तपैकी.
कशा आहेत?
बरी आहे, तू कसा आहेस?
मस्त. तर चला आपण दर्शन करून घेऊ मस्तपैकी गणेश पूजनचं आणि मग नंतर वरती जेवायला जाऊ.
नाही का काढणार मग? जा. असं आहे वरा.
काहीच निघालो मस्तपैकी. हे बघा दोघं कुठं झालं रे, आणि अजून काम बाकी आहे. या घराचं झालंय, डेकोरेशन वगैरे चालू आहे पूर्ण. अजून दाखवेल तुम्हाला आता येत्या काही दिवसामध्ये. पण आता सोडून ही नाही भेटली, श्रेया नाही भेटली, श्रेया आतमध्ये आहे म्हणून दाखवलं मी तुम्हाला. फायनली आता मस्त बाकी मम्मीने बनवलंय पिस्ता पास्ता. हे बघा. चला पहिला नाश्ता करून घेऊ, मग नाक्यावर जायचं आपल्याला. काय ते तुम्हाला सांगतो कशासाठी. चला तर गाईज, तुषार काय भेटला नाही, तुषार गेले सासूरवाडीला, 2 दिवस झाले लागोपाठ जातो. तर चला आज 10वीचा एक्झाम पण संपलेली आहे, तर मस्तपैकी जाऊ आपण आता घरी. पालक आणलंय घरी, पालक घेऊन नाक्यावर जायचं भजी बनवायला. तर चला पालकसुद्धा घेऊन डायरेक्ट निघू आणि मग तिकडून दाखवतो तुम्हाला काय काय होतं ते. तर गाईज फायनली निघालो कुठे जायला, तर भजी बनवायला. हे बघा घेतलं मस्त की पालक 2 जोडे आणलेला, त्यांना साफ वगैरे केलं. आता घेऊन चाललो नाक्यावर भजीवाल्याच्या इथं, मस्त त्याच्याकडून भजी बनवून घेतो आज. असं नेहमी नेहमी नाही घेत, कधीतरी महिन्यातून किंवा 2-3 महिन्यातून एकदा दोनदा घेतलं तर. चला जाऊ पटापट आणि बनवून घेऊन येऊ, आल्यानंतरच भेटणार तुम्हाला. फायनली मस्तपैकी बनवून घेऊन आलो भजे आणि लसूणसुद्धा घेतलाय घरासाठी. लसूण काहीतरी स्वस्त झालाय त्याच्यामुळे घेतला जरा. कसा किलो आहे तर तुम्ही जाऊन मार्केटमध्ये तर असाल, तुम्हाला माहीत असेल कसा किलो आहे, मी सांगतच ना आता कसा किलो आहे ते. तर चला आतमध्ये मस्तपैकी भजी काढून ठेवू डब्यामध्ये आणि मग नंतर नंतर जेवताना खाऊ आपण. काहीच मस्तपैकी जेवण वगैरे करून झकला झालेला. आता फक्त एडिटिंग करायचे, ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओ पण करायचे आहे माणसाची. ते तुम्ही आता स्टोरीला बघली का ना मला माहिती, पण ती आता एडिट करत बसतो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.